नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रप्रेम आणि देवाचंही आपल्या भक्तावर किती प्रेम असतं ते सांगणार आहे. आता सुदामाची आणि श्रीकृष्णाची कथा ही सर्वांना माहितीच आहे, तरीसुद्धा मी सांगते. सुदामा नशिबाने इतके गरीब होते, इतके दारिद्र्य होते, हे श्रीकृष्णाचे मित्र होते आणि त्यांचं नशीब इतकं दारिद्र्य होतं ना की पुष्कळ म्हणजे त्यांच्या नशिबामध्ये जन्मताच दारिद्र्यता लिहिलेली होती. हे कृष्णालाही माहिती होतं, पण ते कृष्णाचे मित्र होते, सखा होते ते कृष्णाचे. ते लहानपणापासून कृष्णाबरोबरच होते खेळायला. हे सगळं सगळं काही जे सुदामा भाकर बांधून जे आनंद खेळायला येताना बरोबर ते कृष्ण आनंदाने खात होते. मग असे मोठे मोठे झाले आणि त्यानंतर मग सुदामा सुदामाच्या परिवारामध्ये गेले आणि श्रीकृष्ण सुद्धा त्यांच्या मार्गाला, त्यांच्या कामाला गेले. त्याच्यानंतरनी मग खूप वर्ष उलटून गेले. त्याच्यानंतरनी सुदामा हे गरिबीमध्येच होते. त्यावेळेस सुदामा एक दिवशी म्हणाले की चला मी श्रीकृष्णाला भेटून तरी येतो. त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं, तर मग त्यांची बायको म्हणाली, तुम्ही चाललात तुमच्या मित्रांना भेटायला, पण आपल्याजवळ काहीच नाही आहे. इतक्या वर्षाने तुम्ही चालले त्यांना भेट द्यायला, आपल्याजवळ काहीच नाही आहे. तेव्हा आपले सुदामा म्हणाले की माझ्या मित्राला काही माझ्याकडनं अपेक्षा नसणार हे मला माहिती आहे, मी नुसतं भेटून येते. ते म्हणले नाही, असं नाही. मग तिने काय केलं, शेजारी पाजारी गेले आणि भिक्षा मागत होते. ते भिक्षा मागून जे काही रोज मिळेल ते अन्न खात होते. मग त्याच्या बायकोनी भिक्षा मागून आणली आणि ती भिक्षा जे पोहे मिळाले होते, भिक्षेमध्ये तांदूळ मिळाले होते, ते तांदूळ आपले एवढं एवढं चोंडगडे बांधली आणि सुदामांच्या बरोबर दिली आणि तुम्ही म्हणले तुम्ही भेटून या श्रीकृष्णाला. ते म्हणले ठीक आहे. ते गेले. सुदामा श्रीकृष्णाला भेटायला गेले. त्यावेळेस श्रीकृष्ण हे सभेमध्ये बसलेले होते. सभेमध्ये लक्ष्मी त्यांच्या शेजारी होते, भरपूर जण सभेमध्ये होते. त्यावेळेस मग त्यांचे द्वारपाल आले श्रीकृष्णाचे आणि त्यांना सांगितलं की एक खूप अत्यंत गरीब असा माणूस आलेला आहे, फाटके वस्त्र वगैरे अंगावर आहेत, खूप दारिद्र्य आहे तो, आणि तो असं म्हणतोय की मी कृष्णाचे मित्र आहे. त्यावेळेस कृष्णांनी क्षणाचाही विचार न करता भरलेली सभा तशीच सोडून त्यांना कळलं की हा माझा सुदामा मला भेटायला आलेला आहे. भरलेली सभा तशीच सोडली. लक्ष्मी त्यांना जेवण देत होती ते जेवण सोडलं, सगळं सोडलं आणि तसे श्रीकृष्ण पळत पळत बाहेर आले. तर त्यांनी पाहिलं तर सुदामाला त्यांनी ती प्रेमाची मिठी मारलेली आहे. ते आणखीन सगळ्या ग्रंथांमध्ये आहे. प्रेमाची मिठी सुदामाला त्यांनी मारलेली आहे आणि सुदामाही रडत आहेत आणि श्रीकृष्णही रडत आहेत की बरेच दिवसांनी त्यांची भेट झाली. दोघंही एकमेकांच्या कार्यामध्ये मग्न होते एवढा वेळ आणि आता त्यांची भेट झाली, दोघंही रडत आहेत. त्याच्यानंतर श्रीकृष्ण आले, त्यांना बसवलं, त्यांच्या श्रीकृष्णाच्या आसनावर त्यांनी त्यांना बसवलं सुदामाला आणि अक्षरशः सुदामाचे त्यांनी पाय धुतले, पाय पुसले, पायांची पूजा केली. दोघंही बसले, गप्पा वगैरे मारले सुदामाने आणि सुदामा काहीतरी आणलेली भेट लपवत होते हे कृष्णाच्या लक्षात आलं आणि श्रीकृष्णाने म्हणले, तू काही आणलंस मला दाखव. श्रीकृष्ण सुदामा ते श्रीकृष्णाचे ऐश्वर पाहून ते लाजले आणि म्हणले, मी काही नाही आणले. पण कृष्ण म्हणाले की मला माहिती आहे तू आणलंस माझ्यासाठी काहीतरी. त्यावेळेस मग सुदामाने हळूच ते बांधून आणलेले ते चुंगडं काढलं आणि ते सोडलं. तर श्रीकृष्णाने पाहिले की त्याच्यामध्ये पोहे आहेत, ते तांदूळचे पोहे आहेत ते. मग इतकं कृष्णाचं मन भरून आलं ना की म्हणजे माणसाला कसं, माणूस ज्यावेळेस भेटायला येतो तो काय आणतो, सोना मोहरा हे काय आणतो ह्याचं नव्हतं, पण मी आहे हे ह्याच्या लक्षात आहे आणि माझ्यासाठी काहीतरी आणलं त्याचा आनंद भरपूर असतो. मग ते पोहे मूठभर 3 मूठ खाल्ले होते श्रीकृष्णाने, तिसरी मूठ लक्ष्मीने अडवले, खाऊ दिले नाही. पहिली मूठ खाल्ली, इतका आनंद श्रीकृष्णाला, पूर्ण ब्रह्मांड त्या सुदामांना दिलं. दुसरी मूठ खाल्ली, पूर्ण पृथ्वी लोक त्यांना देऊन टाकलं. तिसरी मूठ खाल्ली, खाणार होते त्यांना पूर्ण देवलोक द्यायचं होतं, पण लक्ष्मीने ते अडवलं. म्हणले बास बास आता देवा खाऊ नका, तुम्हाला त्रास होईल. मग त्यांनी ते मुद्दाम म्हणजे नाही खाऊ दिले, त्याचा इतिहास खूप मोठा आहे. पण ते तिसरी मुठार मग त्यांना इतकं छान वाटलं श्रीकृष्णाला माझ्या मित्राने आणलेलं खाऊन, मग ते खाल्लं. मग श्रीकृष्णाने मग त्यांचं नशीब बदलायचं अगोदरच ठरवलेलं होतं. पण हे पूर्ण योग असतात, कोणताही योग असतो कोणत्याही गोष्टीचा. देवापाशी पण कसं अंधार नाही, वेळ लागल तुमचं चांगलं व्हायला, पण चांगलं हे होणार. मग त्यावेळेस सुदामाला कृष्ण म्हणाले की माग तुला काय मागायचं. तेव्हा सुदामा म्हणले मला काही नको, तुझी भेट झाली हीच मला सर्वांमध्ये महत्त्वाची आहे. तुझ्या भेटीमुळंच माझं पूर्ण जीवन बदलून गेलेलं आहे. आता मला काही नको, मी सुखाने मरण पावलं तरी मला काय हरकत नाही, तुझी भेट ही मला खूप महत्त्वाची होती. कृष्ण म्हणाले नाही नाही, तू काहीतरी तो मागते. म्हणले मला काहीच नको, तू आहेस ते.
मला पुष्कळ आहे माझ्यासाठी. बरं ठीक आहे. कृष्ण म्हणाले, चल तू आराम कर. मग त्यांना नेलं रूममध्ये, त्यांना ठेवलं, आराम करायला सांगितलं. मग श्रीकृष्णाने विश्वकर्मांना बोलवून घेतलं. विश्वकर्मा देव त्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं की माझा हा मित्र, त्याचं पूर्ण जीवन बदललं पाहिजे. त्याची नगरी, तो जिथं राहतोय ती पूर्ण नगरी बदलली पाहिजे, सोन्याची झाली पाहिजे. त्याच्या घरामध्ये सगळं म्हणजे सगळं सुख, ऐश्वर, धन संपदा जे काय आहे सृष्टीवर आहे ते सगळं माझ्या सुदामाला तुम्ही द्या. तर त्यावेळेस विश्वकर्मा देव असे म्हणाले की देवा, हे माझ्या नियमाच्या विरोधात आहे, माझ्या नियमामध्ये बसत नाही. जन्मताच सुदामा हे दारिद्र्य आहे, ते दारिद्र्याचं नशीब आहे त्यांना. तर देव म्हणाले, अरे तू आता त्यांना दारिद्र्य म्हणू शकत नाहीस त्याला. मग विश्वकर्मा म्हणले, कसं काय देवा? तर ते म्हणले, अरे त्याने पूर्ण ब्रह्मांडाचा भंडारा केलेला आहे. विश्वकर्मा म्हणले, माझ्या नाही लक्षामध्ये आलेले देव, तुम्ही मला समजून सांगा. त्यावेळेस मग कृष्णाने सांगितलं विश्वकर्मा देवांना की अरे कृष्ण हेच ब्रह्मांड आहेत, तेच देव आहेत, सर्व काही आहे ते कृष्णच आहे आणि मी त्याचे पोहे खाल्लेले आहेत, मी त्याचा ऋणी आहे. त्यांनी ब्रह्मांडाला मी खाल्लं म्हणजे पूर्ण ब्रह्मांडाला त्यांनी अन्नदान केलेले आहे. पूर्ण ब्रह्मांडाने खाल्लेलं आहे ते, पूर्ण ब्रह्मांडाचा भंडारा त्याने केलेला आहे. तर मग विश्वकर्माच्या नंतरने लक्षात आले हो. आणि कृष्ण म्हणाले की हे त्याचं पुण्य त्याला मिळालं पाहिजे. हे पुण्य त्याच्या पदरात नाही का पडलं पूर्ण ब्रह्मांडाला त्यांनी अन्नदान केलेलं. मग विश्वकर्मा देव म्हणाले, हो देवा, मला क्षमा करा, माफ करा, मी त्यांचं पूर्ण दारिद्र्यता नष्ट करतो आणि जेवढं सुख संपदा आहे तेवढं सगळं सुदामाला परिधान करतो. मग विश्वकर्माने पूर्ण त्यांचं नशीब बदललं. त्यांच्या घरी जे काही सुख संपदा, धन संपदा, जे काही सुख होतं ते सगळं की दिलं. मग विश्वकर्मा ज्या वेळेस सुदामाच्या घरी गेले होते, त्यांच्या बायकोला सांगितलं की मी पूर्ण तुमची नगरी बदलायला आलेलो आहे, जीवनामधलं सगळं धन संपदा, ऐश्वर्य सगळं तुम्हाला द्यायचं आहे. तर ती म्हणाली, मला फक्त मला देऊ नका विश्वकर्मा देव, फक्त मला देऊ नका. ज्यावेळेस कृष्णदेवांना पोहे द्यायचे होते त्यावेळेस माझ्या घरामध्ये काय नव्हतं, मी माझ्या नगरीमधनं ते मागून आणलं होतं आणि मी ते कृष्णांना दिलं होतं. त्यावेळेस तुम्हाला उद्धार करायचा असेल तर पूर्ण माझ्या नगरीचाही करावा लागणार आहे, कारण माझ्या नगरीचं भरपूर सहाय्य त्यात आहे, त्यांनी दिलं म्हणून मी तिथपर्यंत पोचवलं. विश्वकर्मा म्हणले ठीक आहे, तथास्तु. मग त्यांच्यामुळं पूर्ण त्यांचं गाव जे आहे, त्यांची नगरी जी आहे ती पूर्ण बदलून गेली, पूर्ण सोन्याची झाली, सर्वांना धनसंपदा मिळाली. असे आहेत आपले कृष्ण. तुम्ही कितीही तुमचं नशीब दारिद्र्य असलं ना तरी हरकत नाही, कृष्ण तुमच्याबरोबर आहे ना, मग कोणत्या नाही कोणत्या पर्यायाने ते तुमचं नशीब बदलणार म्हणजे बदलणारच. आणि मित्र हा असावा सुदामासारखा असावा. त्यांच्याजवळ काही नव्हतं, फाटके वस्त्र होते, पण मूठभर पोहे ते श्रीकृष्णासाठी घेऊन गेले. म्हणजे हे किती सुदामाचं प्रेम होतं कृष्णावरून, कृष्णांचंही किती त्याच्यावर होतं. भर सभेमध्ये जेवण करता करता त्यांनी सुदामासाठी सभेमधून उठून त्यांच्या भेटीसाठी गेले, त्यांचे चरण धुतले. म्हणजे हे प्रेम असावं मित्रांचं, मित्रमैत्रिणींचं, साक्षांत श्रीकृष्ण आणि सुदामांसारखे, आणि देव असावे आपल्या श्रीकृष्णासारखे. तर असं प्रेम ठेवा देवावर, देव कधीही तुमचं नशीब बदलून टाकत. आणि मैत्री ठेवा सुदामासारखी, की जेणेकरून जीवाला जीव दिला पाहिजे. नमस्कार.